लोकसभाचे अपक्ष उमेदवार विलास बन्सीधर तांगडे यांच्याशी आपण जे आहे आज चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की ते या लोकसभेच्या निवडणुकीवर मध्ये जे उमेदवार म्हणून उभा टाकलेले आहेत, अपक्ष उमेदवार म्हणून उभा टाकले, नेमकं यांच्या मागे जे आहे ते कुठला पक्ष आहे आणि कोण यांना उभा केलेला आहे?
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विलास बन्सीधर तांगडे. माझी निवडणूक निशाणी कारखान्याचे चिन्ह आहे आणि ही निवडणूक निशाणी घेण्याचा उद्देश की परभणी लोकसभा मतदारसंघात कुठलाही नवा कारखाना आणि प्रकल्प हे सरकार किंवा हे खासदार 30-40 वर्षाच्या कालखंडात आणू शकलेले नाही. आपण जर बघितलं तर सेलू, मानवत, पाथरी या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्याच्या काळापासून कापूस उत्पन्नाचा पट्टा आहे. आमच्या आजोबापासून इथं कापूस बैलगाडीत आणून जाताना कापड आणि किराणा नेला जात होता. या ठिकाणी 10,000 कोटीचा टेक्स्टाईल पार्क सारखा एक मोठा प्रकल्प उभारला जाऊ शकतो, पण हा प्रकल्प बारामतीला अजित पवारांनी नेला आणि तिथे सुनेत्रा पवार या बारामती टेक्स्टाईल पॉवरचे अध्यक्ष आहेत. विदर्भात फडणवीस साहेबांनी हा प्रकल्प नेला आणि विदर्भात त्या प्रकल्पाचं त्यांच्या जवळच्या व्यक्तीला अध्यक्षपद दिलं. पण जाणीवपूर्वक परभणी लोकसभा मतदारसंघात त्यांनी एकही प्रकल्प दिलेला नाही. आपण जर त्यांची सभा पाहिली तर फडणवीस साहेबांना मान खाली घालावं लागली आणि त्या सभेत उमेदवार काय म्हणतायत की एकही 20 वर्षात इथे एक प्रकल्प आला नाही. अरे सत्ता तुमची आहे, तुम्ही असं काय सांगता की प्रकल्प आला नाही? फडणवीस साहेब तुम्ही मुख्यमंत्री होता, अजितदादा पवार साहेब तुम्ही पण होता काहीतरी पदावर आणि गेल्या 20-30 वर्षात तुम्हीच राज्य करता आहात. आणि तुम्ही सांगा की हे लोक त्यांचा फॉर्म भरतानाच जनतेचं मत विचारात न घेता विजयी सभा म्हणतात. 2 उपमुख्यमंत्र्यांना आणि एका मुख्यमंत्र्यांना शिंदेना जानकरांचा फॉर्म भरायला यावं लागलं. याचा अर्थ परभणीच्या जनतेची त्यांना भीती आहे. आणि दुसरं जे बंडू जाधव आहेत त्यांच्या विजयी सभेत सगळे आमदार, खासदार, मंत्री काय म्हणतायत, माजी मंत्री सुद्धा की आजच ते जिंकले. अरे आमच्या जनता मायबाप ठरवणार आहे, तुम्ही जिंकणार का कोण जिंकणार? मतदानाच्या 8 दिवस आधी, 3 दिवस आधी मायबाप जनता विचार करते कोणाला मतदान करायचं. खरोखर सांगा, जनतेने अजून ठरवलेलंच नाहीये. आणि माझी विनंती आहे की यांनी जर दोघेही म्हणतात आम्ही निवडून आलो तर 100% तुम्ही मला मतदान करा. हे निवडून कसे येतात ते बघूया. तुमचं एक मत मला निवडून देऊ शकतं. माझ्या कारखान्याची चिमणी या निशाणीवर मतदान करून आपण या ठिकाणी उद्योग आणूया. आणि माझा उद्देश काय आहे की संपूर्ण मतदारसंघ भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. तुम्ही साधे तहसीलमध्ये जरी गेलात तरी तुमचं कोणतंही काम पैसे दिल्याशिवाय होऊ शकत नाही. प्रत्येक तहसीलमध्ये 50-50 एजंट बसलेले आहेत, प्रत्येक रजिस्ट्री ऑफिसमध्ये एजंट बसलेले आहेत, प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये एजंट बसलेले आहेत. शासनाची कृषी विभागाची कोणती फाईल करा, तुम्हाला कोणती योजना फुकट मिळाली ते मला सांगा, काही मिळत नाही. संपूर्ण भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार आपण मोडून काढू. आणि शिक्षणाचा तर बोजावर उडालाय. मोठमोठ्या शैक्षणिक संस्था विदर्भ पश्चिम महाराष्ट्रात नेतात, मोठमोठे कारखाने, IT park हे मुंबई, पुणे, अशा ठिकाणी नेतात, मग परभणीला का देत नाही तुम्ही? काय अरे तुम्ही आमचं मराठवाड्याचं पाणी पश्चिम महाराष्ट्र पळवतं. गोदावरीच्या आमच्या पैठणच्या डॅम मध्ये, आमच्या केदारवाकडीच्या डॅम मध्ये तुम्ही वरतून पाणी सुद्धा येऊ देत नाही. पाणी तर यायचं जाऊ द्या, तुम्ही उमेदवार सुद्धा आमचे आज प्रयोगभूमी मराठवाड्याची तुमची. तुम्ही आज आमच्या एकाही नेत्याला, मग असू द्या लोणीकर साहेब, असू द्या काँग्रेसचे वरपुडकर साहेब, असू द्या आमचे बोर्डीकर साहेब, असू द्या आमचे अजितदादाचे प्रिय मागच्या निवडणुकीत कमी मतावर गेलेले राजेशजी विटेकर साहेब, हा आमच्या एकापैकी या नेत्यांपैकी तुम्ही एकालाही तिकीट देऊ शकत नाही. तुम्ही प्रयोगभूमी करता, बाहेरचे माणसं लागता आमच्यावर. का आमच्या परभणी जिल्ह्यात एकही ओबीसी नेता तुम्हाला सापडला नाही, एकही धनगर समाजाचा नेता तुम्हाला सापडला नाही. काय केलं त्या महादेव जानकरांनी? मेंढपाळांना मेंढपाळाचे सर्टिफिकेट देतो म्हणून त्यांनी 2-2 हजार रुपये जमा केले. काल एका धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना माझ्या भावना व्यक्त केली, भाऊ भाऊ मी बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो की या जानकरांना आमच्याकडून 2-2 हजार रुपये जमा केले, 1-1 हजार रुपये आम्हाला प्रवास करायला लागले, 3-3 हजार रुपयाला आम्हाला खड्ड्यात घातलं. असं महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना यानं खड्ड्यात घातलेलं आहे आणि यानं प्रॉपर्टी अशा पद्धतीने जमवलेली. महाराष्ट्रातल्या 40 ठिकाणी जानकरांची प्रॉपर्टी आहे. हा म्हणतो मला घर नाही दार नाही. अरे बाबा तुझं नामनिर्देशन पत्र बघ ना, हे मी नामनिर्देशन पत्र काढले, या नामनिर्देशन पत्रात तुझी प्रॉपर्टी दिसते ना बाबा, 40 ठिकाणी प्रॉपर्टी आहे. चला मी वाचतो. तुझी प्रॉपर्टी आहे साताऱ्याला, तुझी प्रॉपर्टी आहे मुंबईला, तुझी प्रॉपर्टी आहे जालन्याला. अरे हे काय तुझं घरनदार, हे तुझा नॉमिनेशन फॉर्म आहे बाबा. तू बाहेरून येऊन असं खोटं नको ना बोलू. आणि हे सन्माननीय खासदार जे आहेत माननीय बंडू जाधव साहेब, एक नगरसेवक 15-10 वर्ष आमदार, 10 वर्ष खासदार. अरे बाबा तुम्ही 20 वर्षात कोणता विकास केला? कोणत्या एका कारखान्याची चिमणी फुगवली, ते दरोडा पेटवलं, तुम्ही काहीच केलं नाही ना. तुम्ही दोघंही या पदासाठी अपात्र आहात. तुमच्या दोघांच्याही नॉमिनेशन फॉर्म मध्ये तुमची प्रॉपर्टी दिसते, त्यामुळे तुम्हाला तुमची प्रॉपर्टी सांभाळायला वेळ नाही, त्यामुळे तुम्ही हे लोक जनतेचे काम करू शकत नाही. माझी प्रॉपर्टी 0-0 आहे, माझा इन्कम टॅक्स 0-0 आहे आणि मी पूर्ण वेळ तुमच्यासाठी रिकाम आहे. आणि माझ्या संकल्पना खूप मोठ्या आहेत. मी एक फिरता फिरता दवाखाना हॉस्पिटल ऑन व्हील चालू करणार आहे, जिथं पेशंट तिथं डॉक्टर. कारण की माझ्या मायबाप जनतेला हॉस्पिटल ऑन व्हीलची संकल्पना काय, जिथं पेशंट तिथं हे फिरतं रुग्णालय गेलं तर तिथं काय केलं जाईल, त्या रुग्णालयात त्या ठिकाणी ECG केलं जाईल, त्या ठिकाणी CT scan केलं जाईल, त्या ठिकाणी एक्सरे केला जाईल, त्या ठिकाणी सर्व सुविधा केल्या जातील. मायबाप जनतेला माझ्या घर विकावं लागतंय हॉस्पिटलसाठी, मायबाप जनतेला माझ्या शेत विकावं लागतंय. आणि ज्याला कमी प्रॉपर्टी आहे, मुलावर प्रेम आहे, तर तो तसंच अंगावर दुखणं काढून मरण पत करतोय, पण दवाखान्यात जात नाही. अरे बाबा तुम्हाला हे प्रश्न माहित नाहीत का जनतेचे? दवाखान्याचा प्रश्न माहित नाही तुम्हाला? कोणते प्रश्न तुम्ही सोडवले या काळात? त्यामुळे गाव तेथे आपल्याला दवाखाना, शैक्षणिक संस्था आणि 10वी ते ग्रॅज्युएट हे संपूर्ण मोफत शिक्षण पाहिजे. एवढ्या शिक्षणाचा बोजारा झालाय, खाजगीकरण झालंय की शिक्षणासाठी संपूर्ण घरदार विकावं लागतंय, नोकऱ्या लागत नाही. आरक्षणाचं एवढं जे आंदोलन होत आहे तर त्यात नोकऱ्याच नाही आहेत म्हणून हे आंदोलन होते. त्यामुळे शिक्षण सुद्धा मोफत करण्याचा आपला प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे सुशिक्षित बेरोजगारांसाठी प्रत्येक गावात कृषी उद्योग उभारून आपल्याला 100% अनुदानातून केंद्रातून कारखान्याच्या चिमणीचा धूर गावातून काढायचा आहे. तुम्ही सांगा, आपला साधा टमाटर आहे, आपलं सध्या साधा आलू आहे, आपले हळद हे लोक विकत घेतात आणि त्याचं चिप्स मध्ये पॅकेटमध्ये रूपांतर करून हळदीची बॅग तयार करून आपल्याच इथं विकायला येतं. हे काय माझे गावातील सुशिक्षित बेरोजगार मुळे शेतकरी काय हे तयार करू शकत नाही? तुम्ही त्यांना बांधावर त्या सुविधाच देत नाही. आपण खत, बियाणं ते माल खरेदी विक्री या सगळ्या सुविधा केंद्रांकडून लोकसभेत कायदा करून शेतकऱ्यांसाठी इथे राबवायला लावू. लोकसभेत शेतकऱ्यांचे बेरोजगारांचे प्रश्न मांडणारेच प्रतिनिधी नाही आहेत, कारण की हे प्रतिनिधी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राहतात कुठं? साताऱ्याच्या मतदार यादीत यांचं नाव आहे, राहतात मुंबई दिल्लीला. हे खासदार झाल्यावर तुमच्याकडे कधीच येत नाहीत. आणि सन्मान्य बंडू जाधव आहेत, ते खासदार असून काही करू शकले नाही. त्यामुळं माझ्यासारख्या सुशिक्षित बेरोजगार प्राध्यापक असलेल्या, PhD holder doctor असलेल्या आणि समाजसेवेची तळमळ असलेल्या व्यक्तीला तुम्ही मतदान करावं. आपलं एक मत मला द्यावं, आपलं एक एक मतावर मी खासदार होऊ शकतो आणि आपल्या समस्या सोडू शकतो. याचप्रमाणे साधं लग्न करायचं तर आम्हाला चिंता आहे. गावात आम्हाला जिथे नाली आहे त्याच्यावर फुफुट आहे, त्याच्यावर मुरुम टाकून सगळ्या सुविधा उभाराव्या लागतात. प्रत्येक गावात एक सुसज्ज आपण भवन उभारूया ज्यात लग्न पण होईल. लग्न ज्या काळात नसतील त्या काळात अभ्यासिका म्हणून विद्यार्थी तिथं शिक्षण घेऊ शकतील आणि मोफत गावातील सुशिक्षित मुलं ट्युशन तिथं विद्यार्थ्यांना घेऊ शकतील, असं एक भवन उभारूया. आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना पाणी आहे आपल्याकडे, केदारवाकडी सारखा डॅम आहे, गोदावरी मातेसारखी नदी आहे, अनेक नद्यांचा प्रवाह आहे आपल्याकडं आणि ऊस शेतीला आपल्याला 24 तास पाणी लागतं, तर ते पाणी आपण विजेमुळे देऊ शकत नाही. अनेक ठिकाणी वन्य प्राण्यांनी हल्ले केलेले आहेत. त्या हल्ल्यामुळे काय की 24 तास वीज नाही, त्यामुळे आपण दिवसा पाणी देऊ शकत नाही शेताला. त्यामुळं ही 24 तास मोफत वीज आपण उपलब्ध करून देऊ. अनेक प्रश्न आहेत, एका मुलाखतीत आपण हे प्रश्न तुमचे सांगू शकत नाहीत आणि ते यांची सोडवायची इच्छाही नाही. पण मला एवढी तळमळ आहे आपल्या प्रश्नांची, मला जाण आहे. मी गेल्या 30-40 वर्षापासून आपल्या जनतेच्या कामात आहे. आजपर्यंत मी कुणाकडूनही एकही काम करतो म्हणून एक रुपया घेतला नाही, ना कुणाचा हात उसना घेतला नाही, ना कुणाचा व्याजाचा घेतला नाही. एवढा स्वच्छ चारित्र्य मी ठेवलेलं आहे आणि आजपर्यंत एकाही अधिकाऱ्याला आजपर्यंत घाबरलो नाही. 18 353 गुन्हे माझ्यावर दाखल आहेत. जनतेच्या कामात अधिकाऱ्यांनी हायगाय केली की मी ठोकलेलाच येतो आणि खासदार झाल्यावर तर तुमचं बळ माझ्या पाठीमागे असल्यावर दिल्ली मी हादरून सोडल. एक खासदार एक मत तुमचं, एक एक मत तुमचं देशाच्या पंतप्रधानाला हादरू शकतो, एक मत तुमचं जिल्हाधिकाऱ्याला हादरू शकतो, एक मत तुमचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला हादरू शकतो. त्यामुळं आजपर्यंत तुम्ही प्रयोग केलाय, यांनाच निवडून दिले. एक वेळेस तुम्ही अपक्षाला निवडून बघा काय होतंय. तर स्वातंत्र्यानंतरची ही निवडणूक आहे की जनतेच्या मनात अनेक आंदोलनामुळे भावना निर्माण झाली आहे की काहीतरी सामान्याला निवडून द्यावं. सक्षम पर्याय तुम्हाला माझ्या रूपाने आलेला आहे. मायबाप जनतेला विनंती आहे की मी आपल्याशी द्रोह करणार नाही. खासदार झालो तरी आपल्या गावात येईल, आपल्या दारात येईल, आपल्या घरी बसेल, सर्वसामान्यांसारखं वागल. माझा रेल्वे, बस आणि सायकल प्रचार चालू आहे आणि मी या विरोधी उमेदवारावर एवढा टीका केली आहे की मला पोलिसांनी संरक्षण दिले. मी संरक्षण नाकारतोय, मला संरक्षण नकोय. मायबाप जनता माझं संरक्षण करायला तयार आहे, पण आता आजच यांना माझी भीती वाटू लागते. तर नक्कीच तुमच्या एका मतावर मी खासदार झालेला असेल आणि आपण सर्व मिळून काही करूया. आपण नेहमी माझ्यासोबत राहा, आपणच माझे प्रचारक व्हा, आपण माझं चिन्ह, माझं नाव एक एक व्यक्तीपर्यंत, आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या भावापर्यंत 100% पोहोचवा. त्याचप्रमाणे शेतातले रस्ते नाही आहेत आपल्याला जायला. आज प्रत्येक जण मोटरसायकलवर शेतात जातो, गावापर्यंत शेतापर्यंत रस्ता झाला पाहिजे. कोरडवाहू जमीन जलसिंचनासाठी आणण्यासाठी अनेक कोरडवाहू जमीन आपल्याकडे आहे, तर ती जलसिंचित करण्यासाठी केंद्राकडून एक स्पेशल पॅकेज आणलं तर ती भूमी सुजलाम सुफलाम होऊ शकते का? पैठण डावा कालवा झाला तर त्यानंतर त्याला उजवा, तिसरा कालवा, चौथा कालवा, अशी कालवे का होऊ शकत नाही? प्रत्येक धरणाला आपण कालव्याची निर्मिती करून हे पाणी कोरडवाहू शेतीत फिरवूया आणि त्यासाठी वेगळी योजना राबवूया. प्रत्येक महसूल मंडळात आपला प्रयत्न राहील की एक मिनी ग्राम MIDC असावी. त्या MIDC आपल्या शेतीतील बियाणे, खते याविषयीचं सगळं व्हावं आणि गाव तेथे आपला प्रयत्न राहील की शासनाच्या सगळ्या योजना राबवायच्या. शासनाच्या सगळ्या योजना सध्या टड्या लोकांना, गावात 10-5 लोक असे आहेत की जे योजनाच घेतात, तेच तेच लोक योजना घेतात. आपण रोटेशन करूया, एक योजना एकानं घेतली की दुसऱ्याला देऊया आणि ही प्रक्रिया राबवूया. त्याचप्रमाणे सर्वात मोठं म्हणजे या ठिकाणी उद्योग आहे, उद्योग आहे आणि उद्योगासाठी आपल्याला काय करावं लागेल? शेतीच्या मालावर आधारित उद्योग उभारावे लागतील आणि शासनाकडून मोठे प्रोजेक्ट आणावे लागतील. हे गप्पा मारतायत, आम्ही असं करू तसं करू, यांनीच हा प्रश्न कारखाने काढल्यामुळे मी कारखान्याचे चिन्ह हे चिन्ह घेतलंय. मायबाप जनतेला विनंती आहे की आपण माझे मायबाप आहात, तारणहार आहात, आपलं एक मताचं दान हे अत्यंत पवित्र दान आहे. ते दान आपण माझ्या झोळीत टाकावं. आपल्या नातेवाईकाला या सर्वांना आपण विनंती करावी.
आणि विशेषतः अपंगांसाठी घरपोच सुविधा आपण उपलब्ध करून देऊ. अरे बाबा, शासन काय करतंय? अपंगांनी फॉर्म भरायचा आहे, ज्याला चालता येत नाही त्याने जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरायचा आहे. अरे बाबा, अपंगांच्या सगळ्या योजना आपण गावात त्याच्या दारापर्यंत जाऊन त्यांचे फॉर्म घेऊन त्या योजना त्यांना तिथपर्यंत मिळवून देऊ. केंद्राला तो कायदा करायला भाग पाडू. हे कामच कोणी करत नाहीये. यांना फक्त पद शोभेची वस्तू पाहिजे. मी एकाही लग्न समारंभात खासदार म्हणून जाणार नाही, कारण की खासदार हा लग्न समारंभाची शोभा वाढवायसाठी नसतो. मी खासदार म्हणून तुमच्या कामांसाठी जाईल, त्या गावात जाईल, शहरात जाईल, संसदेत जाईल, शासकीय कार्यालयात जाईल. शोचं पद हे करणार नाही आणि माझा इतर राजकारण्यांना कुठलाही डिस्टर्ब असणार नाही, कारण मी राहतो जालन्याला. तुमच्या परभणीचे तुम्ही सर्व राजे आहात, राजे महाराजा आहात, तुम्ही तुमचं राज्य सांभाळा. फक्त आपण मिळून काम करूया. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातले लोक एकत्र होतात, विरोधक एकत्र होतात आणि योजना राबवतात. तसे आपण सर्व नेत्यांना माझी विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे तिकीट कट केले, जे जे आमदार आहेत सध्या, त्या सर्वांना विनंती आहे की तुमच्या कोणत्याही कार्याला माझा डिस्टर्ब होणार नाही, उलट मदत होईल. आपण सर्व मिळून परभणीचा विकास करूया. गोरगरीब महिलांसाठी ज्या आज तुम्ही जर विचार केला तर आपल्याकडे महिलांना, गरोदर महिलांना सोनोग्राफी करण्याची किती मोठी अडचण आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं, जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं, तिथे जाऊन पैसे भरावे लागतात, किमान 2000 रुपये भरल्याशिवाय सोनोग्राफी होत नाही. आपण जो घरपोच डॉक्टर ऑन व्हील ही योजना राबवतोय, जिथं पेशंट तिथे डॉक्टर जाईल, तिथं रुग्णालय जाईल, म्हणजे फिरते रुग्णालय, हे सक्तीने राबवू. आपण साधा कॉल केला तर sonography machine, x ray machine सह दवाखाना आपल्या गावात दारात येईल आणि आपला खर्च वाचेल, वेळ वाचेल. शेवटी जनतेसाठीच सगळे. तुम्ही एवढ्या मोठमोठ्या योजना राबवतात, ही योजना का सरकार तयार करू शकत नाही? आपण सरकारला ही योजना राबवायला भाग पाडू आणि जनतेचा जो प्रश्न तोच आपल्यासाठी महत्वाचा. सरकारनं स्वतः मनाने कोणती योजना राबवायची नाही. जनतेला काय पाहिजे, जनतेत जाऊन जनतेत विचार करून आपण या योजना राबवत जाऊ. दर महिन्याला मी आपल्याला उपलब्ध असेल प्रत्येक महसूल मंडळात, प्रत्येक गावात, कारण मला काही व्यवसाय नाहीये. माझा व्यवसाय समाजसेवा, आपली सेवा. आपण जर मला निवडून दिलं, आपण बेजार होताल इतक्या वेळा मी आपल्या गावात आलेला असेल. तुम्ही सांगा, तुमच्या गावात कधी 20-30 वर्षात एक खासदार लोक आलेत का? मत मागायला सुद्धा ते येऊ शकत नाही तुमच्या गावात 20-30 वर्षात. मी खासदार जरी झालो तरी तुमच्या गावात सतत राहील. फक्त आता कृपया वेळ कमी आहे, आता कमी वेळात मला तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे. तर या लोकशाहीने दिलेल्या माध्यमातून, हे लोकशाही तंत्र जे माध्यम आहे, या माध्यमातूनच मी आपणास भेटलो असं आपण हे करा. आणि आपण माझा माझ्या प्रचारक व्हा, स्वतः आपण सर्वजण मिळून माझा प्रचार करा. लोकशाही दिलेली आहे, लोकशाहीने उमेदवार दिलेला आहे आणि आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. धन धन दांडगे लोक आहेत, हे करोडो रुपये खर्च करतात, करोडो रुपये खर्च करून खासदार होतात आणि यांना शोभेचं पद पाहिजे. शोभेचं पद घेऊन हे तुमच्याकडे डबल येणार नाहीत. मी तुमच्यातला सर्वसामान्य गरीब व्यक्ती आहे, मी आपल्याकडे सतत येईल. मी आपल्याकडे सतत, आपण जेव्हा फोन कराल त्यावेळी आपल्या कार्यासाठी उपलब्ध असेल. तुम्हाला लक्षात असेल की पाथरी तहसीलदार माझ्या फोनवर निलंबित झालेला आहे. माझी तिथली 50 लाख लोकांनी बघितली आहे. त्यात मी सरळ म्हणतोय की तू यांचे काम कर, त्यांचे काम कर. खासदार नसताना मी जर एवढ्या अधिकाऱ्यांना दटावू शकतो, तर आपण जर पद दिलं मला तर आपण किती मोठं काम करू शकतो. शेवटी खासदाराला किती मोठा अधिकार असतो. 10-12 आमदारांचा मिळून, 2-4 विधानसभांचा मिळून एक खासदार असतो. म्हणजे इतक्या लोकांची पॉवर त्याच्यात असते, पण हा शोभेचा बाहुला बनतो. याच्यात किती पॉवर असते. देशाची संसद, देशाच्या संसदेत तो प्रतिनिधी असतो, किती सन्मानाची गोष्ट आहे. आणि तिथे तो कायदे निर्मिती करू शकतो, कायदे सुचवू शकतो, घटना दुरुस्तीत बदल सुचवू शकतो, जनतेच्या याचे कायदे सुचवू शकतो. आणि सन्माननीय आमचे विरोधक तर म्हणतात मी मोदींना सांगून घटनाच बदलून टाकीन. अरे पट्ट्या, तुला लोकशाही कळाली नाही. सन्मान्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ते संविधान तुला कळालंच नाही. अरे संविधान बदलताच येत नाही, तुम्हाला काय मनुस्मृती आणायची आहे का? म्हणजे तुम्ही मोदींनी ठरवलेलं काय? फडणवीसांनी मुंबईहून निरोप दिला मोदी साहेबांनी फडणवीस साहेबांजवळ की जानकरांना निवडून द्या, आणि जानकरांचं स्टेटमेंट आहे की मोदींना सांगून घटना बदलतो. म्हणजे तुम्हाला मनुस्मृती आणायची का? देशात हुकुमशाही आणायची आहे का? अरे मायबाप, यांच्याकडे बघा जरा, यांच्या स्टेटमेंटकडे. एक व्यक्ती म्हणतोय मला दलितांचं मुस्लिमांचं मतदान नको, एक व्यक्ती म्हणतोय घटना बदलतो. काय लावलं यांनी निवडून यायच्या आताच? हे तुमच्या कोणत्याही मताला पात्र नाहीये. तुमचं ते पवित्र मत आहे, ते माझ्या बाजूने असू द्या. मी अत्यंत गरीब कुटुंबातील आहे. माझं जामसमतलं आजही पत्र्याचं घर आहे, मी त्याच्यात राहतो, तुम्ही बघू शकता. माझी या उमेदवारांना जाहीर आव्हान आहे की तुम्ही तुमच्या नावावर असलेले घरांचे फोटो काढा आणि अपलोड करा समाज माध्यमावर. मी माझ्या घराचा फोटो काढतो, अपलोड करतो, किंवा आपण सर्व मिळून एकत्र बसू, तुम्ही तुमच्या घरांची प्रॉपर्टी दाखवा, मी माझ्या दाखवतो. हे दाखवणार नाही, कारण की यांचे कोट्यावधीचे बंगले. आणि तुम्हाला विनंती करतो, हे नामनिर्देशन पत्रात प्रत्येक उमेदवाराने त्याची प्रॉपर्टी दिलेली आहे. अरे बाबा, तुम्ही म्हणता मला घर नाही दार नाही, तर 40 ठिकाणी तुमची प्रॉपर्टी आहे. दोन्ही उमेदवारांच्या, स्ट्रॉंग उमेदवारांच्या प्रॉपर्टी भरपूर आहेत. तुम्ही हे बघा, तुम्हाला वेबसाईटवर इलेक्शन कमिशनचं हे सर्व दिसतंय. तरी मी हे पैसे भरून काढले. आपल्याला विनंती आहे की आपण यात गरीब उमेदवार बघा, जो आपल्या सुखदुःखात येऊ शकतो. आपण जिथं बोलावलं तिथं मी येऊ शकतो. निवडणुकीत एक प्रयोग करा, तुम्ही बोलवा मी येतो. हे दोघं तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. हे भानगडी सांगणार, आज आमची पक्षाची बैठक आहे, आज आमचा कार्यकर्त्याचा मेळावा आहे, आज आमची पत्रकार परिषद आहे, उद्या आमचं हे नियोजन आहे, परवा आमची ही सभा आहे. आजपासूनच यांना तुम्हाला भेटायला वेळ नाही आणि मला वेळच वेळ आहे. आपण जिथे बोलवाल तिथे मी यायला तयार आहे. मला आपणा सर्वांना आव्हान आहे की आपण 20 लोक जिथं जमाल तिथून मला जर फोन केला तर मी तिथं लवकर उपलब्ध होईल आणि आपण बसल, आपले प्रश्न समजून घेईल. हे पोहोचू शकणार नाही. त्यामुळे ज्याला वेळ आहे त्याला खासदार करा, ज्याला वेळ आहे त्याला लोकसभेत संसदेत पाठवा. आपलं पवित्र मताचं दान योग्य व्यक्तीच्या पारड्यात टाका. आपणाला विनंती आहे की हे दान आपण माझ्या पारड्यात टाकावं आणि हे सत्पात्री दान खरोखरच मी वाया जाऊ देणार नाही. आपण मिळून खूप योजना राबवूया आणि या परभणीचा विकास करण्यासाठी या ठिकाणी उद्योग कारखाने आणून इथली उद्योगाची बंद पडलेली चिमणीतून धूर काढूया. हीच आपणा सर्वांच्या चरणी विनंती करतो. धन्यवाद.